Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. इंदापुरातील पत्रकारांच्या योग्य भूमिकेमुळे उपोषणकर्त्या ज्येष्ठ महिलेला मिळाला न्याय. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. तर माहिती अशी, निरगुडे तालुका इंदापूर येथील ज्येष्ठ महिला सुनंदा सीताराम खाडे वय वर्ष साठ यांच्या ग्रामपंचायत दप्तरी नावावर असलेल्या राहत्या घर जागेमधून अतिक्रमण केलेला सार्वजनिक बांधकाम विभागाचा अंतर्गत रस्ता गेल्याने व उच्च रस्ता केल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित गावच्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्या चुकीच्या रस्ता सर्वेमुळे माझी जागा तर गेलीच, शिवाय रस्त्यामुळे पाऊस सध्या पावसाळा असल्याने घरात साधारण पाण्याचा थर लागत असल्याचे दिसत आहे. मला त्या ठिकाणी राहता येणार नाही. शिवाय हा रस्ता होऊ नये म्हणून मी ग्रामपंचायत स्तरापासून पंचायत समिती, तहसीलदार यांना वारंवार विनंती करूनही माझ्यावर रस्ता करून अन्याय केला आहे. इंदापूर तालुक्यातील पत्रकार मंडळी प्रकाश आरडे साहेब, त्याचप्रमाणे सागर परदेशी, विक विकी जगताप, ॲडव्होकेट सुरेश खटके, सुंदर कुसाळकर, पत्रकार अतुल सोनकांबळे यांच्या ठोस भूमिकेमुळे रात्री उशिरापर्यंत बी डी ओ साहेब यांच्या यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून महिलेस न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. आज त्यानंतर या महिला उपोषणकर्त्या ज्यांना न्यायाची अपेक्षा होती ते सुनंदा खाडे यांना पाणी व चहा देऊन बी डी ओ साहेब यांच्या हस्ते तात्पुरते स्थ उपोषण स्थगित करण्यात आले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
साहेब पण आजार आहेत ना, त्यामुळे ते ते पण सध्याला आता रजेवर आहेत.
माझ्या मनाने होईल तेवढंच केलं, पण म्हणलं तहसीलदार कचिंगलाच बसायचं.
वाळवा हे बघा कुठलं.
आणि माझं मला या अठराशे इतका त्रास झाला साहेब, मला खोटं बोलणार मी
ठीक ठीक, ओके ओके, नका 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 काळजी करू, काळजी करू.
घरतीचं लेकरू आहे मी, तसलं याचं नाही, मला लय मानसिक त्रास झाला
बघ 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 बघ, त्याच्यावर काही तोड काढता येतील ते पण बघू आपण.
ऐका, ॲट्रॉसिटी आपण सगळी नील करून घेऊ कोर्टाकडनं, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
मला. अठराशे माझा पैसा किती गेला आणि मी आज उद्या मला उद्या आज तेरा उद्या उद्या हो उद्या
बारामती कोर्टात चालू आहे ना?
कुठल्या कोर्टात चालू आहे तुमची केस?
कुठल्या कोर्टात चालू आहे?
मुंबईच्या हायकोर्टात जामीन आणताय बारामतीच्या कोर्टात उद्याच
सेशन कमिटी नाही नाही सेशन कमिटी
कोण दरेकर मॅडमकडे आहेत का
तारीख आहे मला.
मला साहेब आ
कोणाकडे? मॅडमकडे का कोणाकडे?
काय माझं होय
केस कोणाकडे चालू आहे?
मला नाही तसलं कळत, मला ती वकिलाला विचारावं.
कोणत्या कोर्टाकडे चालू आहे?
उद्याच तारीख आहे, चौदा तारीख.
नाही नाही, त्याच्यामध्ये जर समजा ज्यानं केली केस.
सेशन कमिटी
त्यांना जर ते
हा हा
हो
माझे लय
तडजोडी होतोय.
हो होऊन जाते.
अपेटा केली यांनी, माझं
ते त्यातनं कसं
तडजोड
लय हाल केले ते.
माहिती आहे का, त्या त्या ऑफेन्समधनं पूर्णपणे निर्दोष झाला
स्थानिक लेवलचं बरं का साहेब, स्थानिक
हो ना, हो,
क्रॉस बेसिस.
माझं यांनी सरपंचनी
लेवलचा विषय.
स्थानिक लेवल तेच की
हां, पण एकट्या महिलेला असं करून आता ह्यांचे ब्लड रिलेशनवाले आहेत की शेजारीच आहेत, त्यांनी सुद्धा इतक्या विकोपाला नाही जायचं.
तिच्या नवऱ्याने उपसरपंचानी लय हाल केले ते. लय पैसे गेलेत माझं, किती भरले ते मलाच डोक्यात
बाकीचं काय
अवघड असते हो खरंच.
राहिलं नाही.
एकट्या स्त्रीचं की नाही जीणं फार अवघड आहे खरंच जीवन.
ते ते नॉन कंपाऊंडेबल ऑफेन्समध्ये मोडतं ना त्यातून.
ते मगाशी आम्हाला थोडंसं फेल गेलं.
बरोबर आहे, तेच
केसकर साहेबांना आम्ही बोलवून घेतलंय, एकशे एकोणपन्नासची नोटीस दिली होती. अहो म्हणलं हे झालं तुमचं सगळं, बेगोनवाल्यांनी दिली होती, पण ते ऑलरेडी इथं बसलेत म्हणलं.
आणि किती पैसे गेलेत मला तिच्या आडीनं साक्षीदार आणि तुम्हाला सांगते ते
कसं काय रिस्क
ॲट्रॉसिटीमध्ये
आलपीन मला
आहे घेऊ.
सेशन कोर्टाला अधिकारच नाहीत.
काय लोक माझं मध्ये झालं त्यांनी.
नका नका का मावशी, रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका,
सेक्शन अठरा बार करतोय पूर्णपणे ॲट्रॉसिटीचा.
रडू नका, रडू नका, आता तुमचं सगळं योग्य होणार आहे.
रडू नका. आम्ही ह्या पाठीशी नाही, रडू नका. हे एवढ्या तर लोक आहेत ते काय थांबलेत का उगाच थांबलेत का?
सात दिवस.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपण पोहोचलोत इंदापूर तहसील कार्यालयासमोर. या ठिकाणी सुनंदा सीताराम खाडे या निराधार विधवा महिलेचं आमरण उपोषण चालू आहे. नेमकं ते आमरण उपोषण कशा संदर्भात आहे, त्यांच्या काय मागण्या आहेत, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर आपण त्यांच्याकडनंच त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊत. नमस्कार मावशी.
नमस्कार.
जे तुमचं जे आज इथे या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे, या आमरण उपोषणाच्या नेमक्या काय मागण्या आहेत आणि कशा संदर्भात तुमचं आमरण उपोषण चालू आहे ते थोडक्यात सांगा.
माझं गाव नि तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, गाव निरगुडे. माझ्या दारातून अतिक्रमण करून रस्ता केला आहे त्यांनी. माझं घर आज कमरं इतक्या पाण्यात घर या. तर ती माझ्यावर मी रस्ता अडवायचा प्रयत्न केला की तुमची कुठून पांदण असेल तिथून हुडका, नाही या तुमच्या विकासाला त्या कामाला माझी अडचण अजिबात नाही.
जरा थोडं मोठ्याने बोल.
हां, तर ती विकासाच्या कामाला माझी अडचण नाही. तुम आपलं तुम्ही कुठं पांदण असेल तिथनं स तहसीलदार साहेबाला आणा, हुडका आणि तिथून पांदण असेल तिथून रस्ता करा. माझ्या दारातून असेल तर माझं मी घर काढते, पण पांदण असेल तर मला दावा. तर त्यांनी माझ्या सरपंचांनी नवऱ्याने माझ्या अठराशेटीचा गुन्हा दाखल केला. मला चार महिने जावा यांच्या घरी हाकलून लावलं. माझं पाचटायला शिनकीचं खत घालवलं, माझं दहा खांब घालवलं, माझं घरावर संडासाची पाय फोडली, पाण्याचा नळ मोडला, परत माझं सगळं वाटोळं केलं. तर मला सांगते दारात माझ्या गुगान फक्त माझ्या पाचटायला शिनकीचं खत घालवलं. हे जी माझी माझं घर पडायला लागले आता, तिथं माझा मूर्ती होण्यापेक्षा इथं झालेला लय चांगलं आहे ना. म्हणून मी आज अमर उपोषण धरले. जेव्हा मला न्याय देतील तेव्हाच इथनं मी उठणार, तवार उठणार नाही.
जो रोड झालाय तो तुमच्या म्हणजे जागेत नाही आहे असं तुम्हाला म्हणायचं?
माझ्या माझ्या मालकीच्या जाग्यात नाही. त्यांनी सक्षत करून द्यावं मला. जरी त्यांनी मला म्हणली ना जरी नाही तुमची इथं पांदण, तर मग त्यांनी गावाचं अतिक्रमण काढावा. माझं ही म्हणणं आहे. माझं जरी एकटीचं काढाय तुम्हाला अधिकार नाही. सरकारला अतिक्रमण. आणि आज ही तुमचं नवीन ही झालंय काय. मला आज तुम्हाला सांगते, या सरपंचनीने लाता बुक्या घातल्या. मी ज्या ज्या माणसाच्यात काम करते तिथं लाता बुक्या घातल्या. तुम्हाला सांगते, माझं लुगडं फेडलं. आज माझं साठ वय, मला काही इज्जत आहे का नाही? हां, मग माझ्या हे इज्जतीची काय भरपाई? बरं काय नसताना माझ्या अट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल केला. हा, मग माझ्या इज्जत मी आज मानसिक त्रास आहे. मी नेहमी डोकं चक्कर झालं आहे मला, माझं कामावर लक्ष नाही. मी त्या मुता डॉक्टरच्यात बांधील कामाला आहे. तिथं येऊन मला लाता बुक्या घातल्यात, माझं लुगडं फेडलंय, माझी इज्जत गेली. मी इज्जतीने मला मरायला लागली या.
तुम्हाला जी मारहाण केली ती कोणी केली नेमकी?
ते ते मा सरपंचनीच्या नवरा, सरपंचीन तिच्या जावा भावा दबारा बाया आलत्या.
कोणी केली नेमकी?
तिथलं त्यांनी लोकेशन काढावा. माझ मी शिव्या दिल्या असल्या तर माझं बी कुठं असेल ते खरं करून द्यावा. तुम्ही टेप केला असेल ना असं तर मला बी दावा की बाबा, तर मी म्हणेल मी पाया पडेल, पण मी गुन्हा केलाच नाही त्यांचा. मला लाता बुक्या घालून माझं लुगडं फिडून माझं तुम्हाला सांगते, त्या दिवशी संध्याकाळी माझ्या अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. बरं, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्याच्या पुढं तुम्हाला सांगते, आरोपी किती तासात उचलतात? हां, आरोपी उचलतात चार दिवस मला पत्त्या लागून दिला नाही की ही जेव्हा अट्रॉसिटी केली आहे. आणि मी सांगितलं, म्हणलं मा साहेब तुम्हाला, म्हणलं माने साहेब आलं, म्हणलं माने साहेब मी तुम्हाला पत्री व्यवहार केला तहसीलदार साहेबांना, तुम्हाला काय ग्रामसेवकला गावात ह्याला तुमचं तलाठी ग्रामसेवक ही सगळी तुमचे कार्यकर्ते जे आहेत तुमचे, म्हणजे त्यांना बिचाऱ्यांना म्हणजे मी मला नावं बी येणार पटापटा, त्यांना मी म्हणलं तुम्हाला पत्र व्यवहार केला आहे तर सर म्हणलं मला नका त्रास देऊ. तर मग त्यांनी म्हणायचं मावशी तुमची अट्रॉसिटी झाली या की आम्ही असं तुम्हाला ताब्यात घेतो. काय नाही म्हणलं, घ्या बायला ताब्यात, बसावलं गाडीला. हनुमंत काजळ्याने माझ्या घरा गाडी मोहर नारळ फोडला, मला वाघ न्यायला म्हणून मला व्हॉट्सअपला ठेवलं. हां, हनुमंत काजळे आणि सरपंचीने, मेन सरपंचीनं उपसरपंचीनं तिचा नवरा त्यां
ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला पोलीस पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यावेळेस पोलीस स्टेशनच्या गाडीसमोर नारळ फोडला आणि वाघ ताब्यात घेतला असं त्यांचं म्हणणं आलं.
हा हा वाघ ताब्यात घेतला. म्हणजे का तर मी सतरा वर्षे मी त्या रस्त्याला मी म्हणायची, कायद्याने मांडायची की तुम्ही मला जर पांदन असेल तर आयुष्य दावा, मी तुम्हाला रस्ता करून माझा विकासाच्या कामाला अडचण नाही. हां, आणि मला तुम्हाला सांगते मी सतरा वर्षे त्यांना मी खडा नाही टाकून दिला दारात. हां, आणि मग ती काय ही ह्यांच्या सांग्या वांग्यामुळं त्यांनी शिकवलं, माझ्या अट्रॉसिटी करायला लावली. मला चार महिने बाहेर, आज मी रुपयाला मागे. माझा अट्रॉसिटी केल्यापासून किती पैसा गेला ती मलाच ठाऊया. माझी ह्या अट्रॉसिटी खोटी माझी सगळी भरपाई द्यावा लागेल तेव्हा मी इथनं उठल, तेव्हा उठणार नाही.
आता तुमच्या ज्या मागण्या आहेत की रस्ता माझ्या जागेतून केला तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे, माझ्या घराचे नुकसान भरपाई द्यावी, माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले त्यातील
हा बेकायदेशीर. हा माझे माझं माझं घर साधं होतं तरी का पाणी लागत नव्हतं, पण ही रस्ता झाल्यापासून घर आता माझं आज नाही उद्या पडणार आहे. या फुगलाय तुम्हाला आज गा घरात माझ्या, आज तुम्हाला सांगते तुमच्या कार्यकर्त्यांनी बघितलं आज घरात माझ्या पाणी, तुमच्या मीडियावाल्यांनी बी बघितलंय. हां, माझ्या घरात आज पाणी, मी पोती टाकून वागती, खाटव झोपती या. हां, बरं का माझ्यासाठी मग अतिक्रमण काढाय तुम्ही सगळ्याच काढा ना. हां, मी जा आणि आज तुम्हाला सांगते तुमचं त्या हे झालाय काय, हे झालाय काय, सिटी सर्वी झालाय. आज हिकडलं घर लागतंय, हिकडलं घर लागतंय आणि माझं मधी घर लागत नाही. पण नाही घर लागू द्या, माझी जागा तर लागाय पाहिजे ना. का रस्ता झाला म्हणून जागा लावायची ना का माझी? हां, रस्ता झाला म्हणून आज आज सिटी सर्वी झालेली ह्या साहेबांनी. आज इकडे सुनील खाड्याचं लावतोय, दत्तू खाड्याचं लावतोय आणि सुनंदा खाड्याची मध्ये जागा बी नाही लावली. म्हणजे आज्यातच गावाने उडवलं का नाही मला? हां, मग मी कुठं जायचं? मग इथंच मरते की. हं? काय करायचं मग घरी जाऊन तरी?
म्हणजे तुमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत तुम्ही आमरण उपोषण.
मी इथंच मरणार.
Vishwa twenty four news करिता अतुल सोनकांबळे, इंदापूर.
गुडे या गावचे रहिवासी आहेत. त्यांनी आपल्या विविध मागण्यानिमित्त अ, आमरण उपोषण चालू केलं होतं. तर अ, त्या ठिकाणी मी भेट देऊन अ, आज त्यांचं आम्ही समाधान केलेलं आहे आणि उद्या चौदा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता त्यांच्या घरी भेट देऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्या संदर्भात प्रत्यक्ष पाहणी करून जागेवर आणि तिथल्या ग्रामपंचायत प्रशासनाशी बोलून अ, आपण त्यांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे त्याचं निराकरण करण्याचा अ, योग्य रीतीने प्रयत्न करणार आहोत. या कामी अ, पोलीस प्रशासन आणि तसंच मीडिया या सर्वांचं खूप सहकार्य झालेलं आहे. सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.